मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर या मैदानामध्ये. अमरापूर मैदानात कोणकोणते बैल दाखल झालेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाह्या काय नाव बैलाच?
अं, बावधनचा लक्ष.
बावधनकरांचा लक्षा. लाराची ह्याची गाडी पळालेली पेडगाव मध्ये, तोच ना?
हा, पेडगावला. हो, तोच.
ह्या भागात आज लय दिवसात दिसला.
अं, पावसामुळे नियोजन करत नव्हतो, पण बघू पाऊस उघडला त्यामुळे म्हणलं करू एक नियोजन.
हम्म. हा,
मैदान पण चांगलं पडलं मोठं, चालतंय म्हणलं खेळू.
आज नियोजन पायऱ्याचं कुणाबरोबर केलं?
अं, नियोजन पायऱ्याचं शेटलाच माहिती आहे.
हा,
तर शेट म्हणलं की चांगलं नियोजन केलंय, मोठं नियोजन, त्यामुळे आलो इथं पळायला.
होय.
हा हा, वैभव रोड आहे म्हणून.
शेट करतात का नियोजन? होय. तो कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे कुठून पण पळतो, आतून बाहेर.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली?
शंभू आणि रुद्रा.
हा शंभू आहे ना?
हा, एक्क्याण्णव पंच्याण्णव.
एक्क्याण्णव पंच्याण्णव शंभू. आणि ह्याचं काय नाव हो?
रुद्रा.
रुद्रा.
हां, मुंबईचा.
मुंबईचा आहे.
हां, आत्ताच आणला, एक आठ दिवस झाले असतील घेऊन आपल्यापाशी.
शो कधी आणलाय? त्याचं इथं अजून नसेल मैदान झालं.
नाही, आत्ताशी पहिलंच मैदान आहे त्याचं.
होय.
हां.
आज शंभूचं नियोजन कोणासोबत केलं?
शंभू आणि ती पाऱ्याचं वासरू आदत हिर्या.
हा, आणि ह्याच?
शेज वांगीचा हिरो.
होय
हां, आदत आदत गाडी शंभू आणि हि हिऱ्याची आदत आदत गाडी पळणार आहे आणि रुद्रा आणि हिरो ही ओपनला दुसरी गाडी पळणार आहे.
होय होय,
ह्या दोन गाड्याचं नियोजन आहे आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
हो, जरडे पेठ नाका.
हो, जरडे. काय हो नाव ह्याचं?
सोने आहे.
सोन्या. होय.
हो,
आज सोन्याचं नियोजन कुणाबर केलंय?
घरचीच गाडी आहे सर्जा.
घरचीच गाडी आहे.
हो, मोठ्या गाववाल्यांची.
शो आहे का बैल?
हो, सर्जा.
त्याचं काय नाव आहे? सरजा. होय.
हो
चांगलं नियोजन केले मग आज घरचंच.
हो हो ह्यो मुंबईसनं आला आहे बैल आत्ता.
होय, घरचंच का हो नियोजन केलं?
गाडी पळते चांगली आहे.
चांगली पळते.
मुंबईला बिनजोडला पण पळवती गाडी.
होय
आत्ता चाळीस बेचाळीस शर्ती सलग आहेत बैलाच्या मुंबई.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
सांग.
मित्रांनो, अमरापूरकरांचा हरण्याचा मैदानात दाखल झालाय.
हा बैल उतरा.
हरण्याचं नाव आहे ना त्याचं?
हो, हरण्यास.
आज हरण्याचं बाहेर नियोजन कोणाबर केलंय?
आज विरकरवाडीचा महबूब.
महबूब सोबत आहे.
हो
चांगलं आज नियोजन केलंय.
हो, गावचं मैदान आहे म्हणलं पहिलं होते चांगलं, मग त्याच्यामुळे तो पायरा केला.
हा, होय. आपला बैल उजव्या खाली पळतो ना?
नाही नाही, दोन्ही साईड बाहेर न बैल पळतो.
दोन्ही साईड बाहेर ना, पब्लिकला कुठे भेटा.
पब्लिकला कुठं पण एकदा बैला डावीनं दोन तीन मैदान.
चांगलं आहे की मग. इथं अमरापुरात नंबर झालेत ना त्याचा?
हो, उजवीनं गट काढला, डावीनं सेमी काढला, परत उजवीनं फायनलला पहा.
हम्म. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, चण्याचे मालक आबा डी के दाबा इस्लामपूर. आबा, आज कोणती बैल आणली?
आज पक्षी आणि सूर्या घरची गाडी आणल्या.
पक्षा आणि सुभ्या नाव आहे का त्याचं?
सूर्या, हा सूर्या नवीन.
सूर्या. पक्षा आणि सूर्या नवीन खरेदी आहे ना ती?
हम्म, का नवीन काटरंगवाल्याची खोपोली.
होय. आबा, ही गाडी माग आता गुलालात राहिलेली त्या दिवशी,
हा, राहिले ती गडाला.
गडाला राहिलेली का?
गडा गडा राहिले ती.
चांगली पळती ना?
चांगली बोलते.
शुभेच्छा आबा.
बाय नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाच?
बलमा.
बालमा कुठल्या गावचा?
वडगावच.
वडगावचा बालमा.
हा.
बालमा आज कुणासोबत आहे?
तडसरच्या सिंगंबर.
तडसरकरांच्या सिंगम सोबत आहे.
हा.
गाडी पाहिली का पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदाच पहिले.
पहिल्यांदाच आहे.
हो.
कुठल्या खांदी पळते?
हे डावीन दोन्ही गांधी पब्लिक.
डावीनं पब्लिकनं.
हो.
चांगला आहे मग वासरू.
हा.
गुलाल झालाय गाव कुठला?
हो, पाचोडमध्ये लक्कीवर झालाय, चोरडमध्ये झालाय, बरे बऱ्याच ठिकाणी राहिला.
कुठला झाला? हा हा होय.
हो.
भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
किरोली, वाटर किरोली.
गिरवली. हे वासरू आणलंय का?
हो, मारे.
मारी होय. मारीचं आज नियोजन कसं केले पाहिजेच?
पैरा गव जा गावालाच आहे आम्ही. तो बैल आमचा किरोलीचा भैरव आणि हा मारे.
हा हा होय, तीच गाडी पाहणार आहे.
हां, तीच गाडी पळणार.
कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदे दोघं बी येते.
होय.
हो, आतून बाहेरून.
फायनल झालाय का हो त्याचा कुठला?
फायनल नाही अजून, जायला तिथं गट काढलेत.
होय,
सेमीला असं म्हणजे पब्लिकनं जायला तिथं म्हणजे पब्लिकला गाडी निघली चिठ्ठी अशी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आला?
राजेश कुर्ले.
राजाचं कुर्ला. आज कोणता बैल आणला?
बाबे तीनशे दोन.
बाब्या तीनशे दोन आणलाय आज मैदानात. आज बाब्याचं नियोजन कोणाबर केलं?
सिकंदर.
सिकंदर भर केले. चांगला पायरा केलाय आज, है ना?
हां.
ही गाडी पाहिली का पहिल्यांदा कधी?
नाही कधी, पहिल्यांदाच पाहिजे.
होय, पहिल्यांदाच नियोजन केलंय.
हां, पहिल्यांदा.
कुठल्या खांदी? उजव्या खांदी पळतोय का?
दुई खांदे आतनं.
होय. फायनल किती झालं हो त्याचं?
त्या भरपूर झाले.
कुठलं झालं?
आपल्या त्या अंगापूर झाले, सोनियाला कारखाना.
हम्म होय. सोनेरा राहिलेला किती नंबर केलेला?
राहिलेलो. सहा नंबर आहे.
चांगलं पळतोय वासरू मग. शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
नमस्कार.
सिकंदरला घेऊन आला आज मैदानात.
हो.
आज सिकंदरचं नियोजन त्या बाब्या संग केलंय का?
बाब्या संघ हो, तीनशे दोन तीनशे दोन.
तीनशे दोन. ही गाडी पहिल्यांदाच मला वाटतंय पळते, काय ना?
हो, पहिल्यांदाच पळते.
सिकंदर आता पावसाळ्यामुळे नाही लय दिवस बैल बाहेर.
नाही का, आठ दिवस झाले की आता.
कुठल्या मैदानात काढलेला?
त्या कुठल्या मैदान हेच पाहिलं इथं बा बा बादल वाघेरीचं आणि हे.
हा हा, ते रद्द झालेलं मैदान तेव्हा का?
नाही नाही, त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर झालेलं आहे.
हो हां.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावून आलाय?
वाघवाडी.
वाघवाडी. आज ही वासरू आणले
हो, ही दोन्ही घरचीच आहेत.
होय. काय नाव आहे याचं?
रोमन.
रोमन. रोमनचं आज पायऱ्याच नियोजन.
पायरा घरचीच आहे गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे.
हो हो.
चांगलं नियोजन केलं मग.
होय.
हे वासरू पाहणार आहे का?
हां.
वासरू उकार द्या. आज लय दिवसात बाहेर काढले तेव्हा.
नाही, लय दिवसात नाही, आता चार पाच अड्डे हीच गाडी पळाली.
हम्म होय. गुलाल झाला का?
झालं झालं दोन तीन अड्डे झाले कुठं.
होय, चालतंय, शुभेच्छा.
हां.
कुठून आलाय?
बत्तीस शिराळा पाडेवाडी.
बत्तीस शिराळा. आज बैल कुठली आणली?
हे देवा पाडेवाडीचा आणि इस्लामपूरचा मास्टर.
तर देवा पांढरा किंवा मास्टर काळा.
त्याला लंपी झालेला काय?
हो हो.
होय. आज पायऱ्याचं नियोजन?
पैरा हे दोघं बनणार, मास्टर आणि देवा.
होय.
हा.
आधी पाहिली का गाडी?
आधी पाहिले.
होय.
एक फायनल घेतलंय ना अगोदर तिथं बत्तीस शिरामध्ये.
कुठला हो? होय.
हो.
किती नंबर केला?
त्या गोलाला तर राहिलेले.
होय.
काय.
चाल दादा, कुठल्या गावानं आलाय?
बहे.
भये कुठलं हो?
इस्लामपूर बहे.
इस्लामपूर भये. हे वासरू आणले का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
लक्षा.
लक्ष होय.
हो.
लक्षभर आज पायऱ्याचं नियोजन कसं मग?
आज रणजित सरांचा सुंदर.
सुंदर बरं आहे.
हो.
मग पायऱ्याला कट केलाय आज.
पायरा आज कट केलाय.
हा.
हो, आज कट केलाय.
आहे का नाही?
हो, आज लय दिवसानं बाहेर काढला.
हे कुठले हे उज डावे खांदे पळतोय का?
डाव्या खांद्यानं. हो, डाव्या खांद्यात.
एकच खांदे?
हो, एका खांदे.
थांब.
नाही, दुई खांदी पळतो, पण बाहेरनं पब्लिक असलं तर जास्त पळतो, म्हणजे उजवीनं.
हा. होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज काय कॉकटेल आणलं काय?
हो.
मित्रांनो, कॉकटेल पण दाखल झालाय. कॉकटेलचं नियोजन आज कुणाबर केलंय?
एम एमच्या राजा संघ आहे.
त्या मी म्हणायचं राजा बरं आहे.
नाण्यांच्या राजा संघ आहे.
होय.
हां.
मग आज नियोजन सगळ्यांनी चांगली केली या.
सगळ्यांचे चांगले आज नियोजन, मोठं मैदानी म्हणल्यावर.
मोठ्या मैदान आणि पावसाची मैदान आता कमीच येते ना.
कमीच आहेत हो.
आहे का ना? त्याच्यामुळं शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
बाहेर कुठल्या गावात आला?
कडेपूर.
कडेपूर. हे वासरू आणलं का आज?
हो.
त्याचं आज नियोजन कुणाबर केलंय?
नियोजन केलं आहे घरची गाडीला.
होय.
हो.
काय नाव आहे वासराचं?
व वजीर.
वजीर. कडेपूरचा वजीर.
वजीर.
घरची गाडी. कुठला बैल पाहिना त्यावर?
सर्जा.
सरजा. होय. आला नाही का बैल तो अजून?
नाही यायला लागला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कनेरखेडचा माणिक पण आलाय. आणि त्या वासराचं नाव काय हो? तुम्ही बोला.
संतोष तोडकर या विटावा ठाणे यांचा नांद्या.
हा, नंद्या होय.
हम्म.
आज कसं नियोजन केलंय पायऱ्याचं?
सचिन दादांना बैल दिला आज.
होय. आणि त्याचं? सचिन मामा पिंपळच्या बैला बरोबर. नमस्कार.
नमस्कार देवा.
कुठल्या गावानं आला?
आयनवाडे.
आयानवाडी. आज बैल कुठला आणलाय?
बैल बादल.
बादल. हा बादल ना?
हा, बादल आयनवाडे.
बादल. आज पायऱ्याचं कसं नियोजन केलं त्याचं?
पायऱ्याचं डायव्हरनं नियोजन केलेलं आहे.
हा.
शरद डायव्हर नाव आहे त्यांचं.
हम्म.
केलंय बऱ्यापैकी नियोजन केलं.
सांगितलं नाही हो तुम्हाला ड्रायव्हराने?
ड्रायव्हरांनी काय बोललं नाही, ड्रायव्हरांचीच घ्या की मला.
होय, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालाय. काका नमस्कार. काका, तुम्ही काय मस्त बकासूर सोबत का हो? लक्षाभर बी असायचा, बकासूर सोबत बी असता.
हाय, आता काय बैल आपले म्हणल्या.
तिकडं आल्यावर तुम्ही असता का तिकडून येता?
नाही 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 मी रणपूरवरून येतो.
होय. आज पायऱ्याचं नियोजन सांगितलंय का मोहित?
नाही, आप- मी काय विचारच नाही पहिल्या.
होय.
ज्यावेळेला जोटे दिली त्यावेळेलाच कळतं.
सोबत फक्त याचा.
बैलासोबत आपले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला काका.
धन्यवाद, धन्यवाद.